नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे ठाकूर्लीला. काही वर्षापासून तुम्ही कल्याण आणि ठाकूर्लीच्या मध्ये तुम्हाला Development झालेली दिसेल आणि भरपूर उंच उंच बिल्डिंग झालेल्या दिसतील. पण इकडे ठाकूर्लीचा प्रॉब्लेम हे आहे की Thakurli जी ईस्ट आहे ना, तो पूर्ण खाडी एरिया आहे आणि तुम्ही जर इथं राहायला आलात तर तुम्ही बोलू शकता आम्ही गल्फमध्ये राहतो. मला नाही माहीत Thakurli Dombivli मध्ये येतं की बाहेर येतं, पण स्टेशन वेगळं आहे, त्यामुळे एक प्रकारे Dombivli च आहे. तर तेच बघायचं आता किती डेव्हलप झालेलं आहे, शाळा आहे का, दवाखाना आहे का. तर आज मी तुम्हाला पूर्ण ठाकूर्लीचा एरिया दाखवणार आहे, खासकर कल्याण आणि ठाकूर्लीमधला. आणि पूर्णपणे म्हणजे तिथे शॉप वगैरे मार्केट एरिया तुम्हाला दाखवतो, स्टेशनपासून किती लांब आहे ते दाखवतो, पूर्ण तुम्हाला माहिती देतो. तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. Thakurli स्टेशनला लिफ्ट, पहिले एकच प्लॅटफॉर्म होता, आता दोन प्लॅटफॉर्म आणि आता लिफ्ट पण आहे. <laughs> बघू येते खाली लिफ्ट. पहिले ठाकूर्लीला उतरलं तिकडून उतरायला लागायचं त्या साईडने, आणि तिकडे फाटक होतं ते आता बंद केलं. आता दोन्हीकडे ब्रिज झालेत. आता मी इथं तो पण ब्रिज आणि तिकडे पण ब्रिज आणि प्लॅटफॉर्म दोन आहेत, तर चांगली गोष्ट केली. एक रस्ता इकडे येतो तिकडून स्टेशनकडून तिकडून यायला लागायचं या साईडला. आणि इकडं माझे एक गुरु पण राहतात, त्यांच्या घरी यायचो मी. इकडे जायचं आपल्याला आता. हे ते बघा, स्टेशनला उतरताच उंच उंच बिल्डिंग दिसायला लागतात तुम्हाला. तिकडेच आपल्याला जायचं, बघायचं आतमध्ये किती Development झाली.
स्टेशनच्या बाहेरच नवीन कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे. हे ब्लू पत्रे दिसतात ना, इथे बिल्डिंग्स वगैरे तयार होते. आणि हा रस्ता पहिले नव्हता. ज्या पुलावरून मी उतरलो तो पूलच नव्हता आणि लोक इथून पायवाटेवरून चालत जायचे आणि ते रेल्वे लाईन पार करून मग स्टेशनवर जायचे. Thanks to God, railway प्रशासनाला जाग आली आणि नवीन पूल बनला. आता लोक पुलावरून जाऊ शकतात. आता या साईडला रिक्षा स्टँड, दुकानं वगैरे पण झालेले आहेत आणि ठाकूर्लीची जनसंख्यासुद्धा वाढलेली आहे आणि प्रवाशांचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. गोष्टी किती लवकर चेंज होतात ना. पहिले मी इथे क्लासला यायचो, याच रस्त्यावरून चालत जायचो. त्यावेळेस ह्या ज्या बिल्डिंग्स उभ्या राहिलेल्या जातात त्यांचा पाया पण बांधला गेला नव्हता आणि आता इतक्या उंच उंच बिल्डिंग झाल्या.
समोर बघा महालक्ष्मी आशिष बिल्डिंग आणि इकडं 90 फीट रोड आहे आणि इकडं मेट्रो जंक्शनला हा रोड जातो. तर तिथं रेल्वे लाईनच्या बाजूलाच आहे, तिथं तुम्हाला रेल्वेमधूनही दिसेल. आपल्याला आता इकडे जायचं आहे. 90 फीट रोडला त्यांनी पार्किंग वगैरे दिली, बिल्डिंगच्या खालीच आहेत. आणि ह्या साईडला बघा बिल्डिंग आहे थोडं आतमध्ये, तिथं पूर्ण ते कल्याण मेट्रो जंक्शनपर्यंत या बिल्डिंग होणार. ज्या रोडवर मी चाललेलो आहे त्याला 90 फीट रोड बोलतात. आणि इथली Development बघून खरोखर मला असं वाटतं की आता Thakurli वर्थ लिव्हिंग झालं आहे. खूप लोकांना आकर्षण नाही आहे. पहिले Dombivli मधून जेव्हा लोकं यायची ना बदलापूरला राहायला, तेव्हा म्हणजे आम्ही पहिले Dombivli ला राहायचो, म्हणजे काहीतरी मोठी गोष्ट असायची त्यावेळेस. पण Thakurli बद्दल कधी ऐकलं नाही. Thakurli नेहमी अंडररेटेड एरिया राहिलेला आहे आणि तेच मी आज दाखवते बाबा, पहिल्यासारखं नाही राहिलं, आता भरपूर डेव्हलप झालेलं आहे. समोर छोटंसं भाजी मार्केट आहे, तिथे इकडे एक फॅमिली रेस्टॉरंट बार आहे आणि इकडे सिल्वर क्रेस्ट हॉस्पिटल आहे या साईडला. तर मेन गोष्ट हॉस्पिटल जवळ पाहिजे असतं लोकांना, हॉस्पिटल पण आहे. ॲक्सिस बँक आहे इथं समोर, तेव्हा ॲक्सिस बँक आहे आणि रोड पण चांगला आहे सध्या बनवलेला. इथं व्ही मार्टसुद्धा आहे समोर, डी मार्ट जसं तसं व्ही मार्ट आहे तिथे इथे. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे पोळी भाजी केंद्र इथं आहे. मला खूप महत्त्वाचं आहे पोळी भाजी केंद्र, कारण मी हॉटेलमध्ये जेवत नाही. पोळी भाजी केंद्रामध्ये कसे घरच्यासारखं जेवण मिळतं ना, म्हणून मला पोळी भाजी, सद्गुरू कृपा पोळी भाजी केंद्र. आणि हे जे एरिया जे कचरा वगैरे दिसेल ना तुम्हाला, झाडी वगैरे दिसते, हे काय राहणार नाही. इथं परत बिल्डिंग उभ्या राहणार. ऑलरेडी तिथं बघा बिल्डिंग उभ्या राहिलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या सोसायटीज झालेल्या आहेत मस्तपैकी. ते हे राहणार नाही, हे थोडं दिवसांनी जाणार, मस्त टकाटक बनवतील त्यानंतर. हे बघा समोरच्या बोर्डवर लिहिलेलं आहे 40.95 लॅक्स, म्हणजे 41 लॅक्स धरून चला. 1 and 2 BHK flat, तर तुम्ही 41,000 धरून चला 2 BHK flat. आणि ते rise higher at the lowest price लिहिलेलं.
छान आहे बघा केवढी किंमत वाढलेली आहे आणि बिल्डिंग्स पण टकाटक दिसतात. इथं जागोजागी हे छोटे छोटे दुकानं टाकलेले फळांची वगैरे त्यांनी. साईडला दुकानाची लाईन वगैरे, दुकानं मेडिकल वगैरे झालेले आहेत. या साईडला किराणा स्टोअर वगैरे झालेले आहे. ऊसांचे गुराळ, ज्यूसची दुकानं वगैरे दिसतात आहेत मला. रस्त्याच्या त्या साईडला पण दुकान आहेत. आणि हे चांगलं त्यांनी म्हणजे प्लॅन केलेलं आहे. हा 90 फीट रोड तुम्हाला भरपूर ठिकाण दिसेल, कारण की सिटीमध्ये असे मोठे मोठे रोड पाहिजेच. आणि इकडे त्यांना चान्स होता चांगला प्लॅन करायचा, त्यांनी वेल प्लॅन्ड केलेलं आहे. वा भेटू मलाई तर आहे, बघू आता कशी. मलाई तर आहे, छोटा ग्लास आहे पण चांगला आहे. हे बा सेम बदलापूरसारखं बिर्याणी हाऊस, हार्डवेअरची दुकानं, ह्या साईडला पण सुपर मार्केट वगैरे, मेडिकल्स वगैरे सगळं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर एकदम जबरदस्त वाटतं. इकडं गादी बिदीची दुकानं, मेडिकल्स, इकडे एक मेडिकल आहे, मला वाटतं 24 आवर्स हे बा मेडिकल आहे, मॅक्सेल केमिस्ट. इकडे रिक्षा स्टँड आहे. आपल्या तिकडच्या त्या साईडच्या पण एरियाचे बिल्डिंग्स वगैरे बघायच्या आहेत. सध्या इथं पण चांगलं सोसायटीच झालेलं आहे या साईडला. Let's go, आपण 90 फीट रोडवरच जाऊया, म्हणजे आपल्याला पुढे कळेल काय झालेलं आहे. तिकडं पुढे जायला रस्ता नाही आहे म्हणून साईडला फुटपाथ वगैरे बनवलेले आहेत. हे बघा इथं सगळे ते बिल्डिंगचे ॲडव्हर्टाईज लावलेले आहे, पुढे बोर्ड लावलेले आहे ते तिथपर्यंत. तुम्हाला किती लॅक, 89 लॅक्स दिले इथे 2 BHK. मुंबईच्या इतक्या जवळ असल्यामुळं एवढे पैसे देणं ठीक आहे, कारण की आता तुम्हाला मुंबईमध्ये फ्लॅट मिळणारच नाही. आणि जर जवळ पाहिजे असेल इतक्या जवळ तर मग तुम्हाला एवढे पे करावेच लागतील. 89 लॅक्स म्हणजे आजकाल काहीच नाही. बदलापूरमध्ये पण तोच भाव झालेला आहे, मग हे तर खूप जवळ आहे, म्हणजे Dombivli मध्येच येते एक प्रकारे. शेवटी Dombivli च आहे, फक्त एक स्टेशनचा फरक आहे, एवढं लांब नाही अंतर. Dombivli आणि Thakurli मध्ये एवढं जास्त अंतर नाही आहे, फक्त Thakurli च्या एका साईडला खाडी येते, एवढाच फरक आहे. हे बघा इथं पूर्ण फर्निचर मार्केट आहे आणि अजून ही बिल्डिंग तयार पण नाही झालेली आहे आणि खाली मार्केट तयार झालेलं आहे.
आता इथं पूर्ण या लाईनला फर्निचर मार्केट तयार होईल. समोर जो बोर्ड लावला ना मोठा, तिथं 3 BHK 1.10 crore लिहिलेलं आहे. विचार करा, म्हणजे ठाकूर्लीमध्ये बांधा करोडोमध्ये भाव चालला आहे. हा रोड तिकडून येतो, Thakurli स्टेशनकडूनच येतो, म्हणजे MIDC रोडला जातो हा रोड आणि इथं कल्याणला मेट्रो जंक्शनला जाईल हा रोड या साईडने. हे बघा, हा सरळ रोड मेट्रो जंक्शनकडे. आणि इकडे बँक्वेट हॉल आहे, hotel Matoshri enterprises private limited इथे समोर आहे. आता इकडे जाऊन थोडं बघूया आपण काय झालेलं आहे. इकडं मार्बलची दुकानं वगैरे आहेत त्या साईडला. खाली पण multi cuisine family restaurant bar इकडं. हे बघा, पूर्ण हे मार्बलचा एरिया ठाकूर्लीचा. पूर्ण दोन्ही साईडला नाही का मार्बल, मार्बल पूर्ण मार्बलचा एरिया पूर्ण. तुम्हाला टाईल्स वगैरे पाहिजे, सिमेंट बिमेंट, ते या साईडला ठाकूर्लीचा या रोडला आहे. आणि या साईडला थोडं कंपनी वगैरे आहे, त्यामुळे इकडं Development जरा कमी होईल, कारण इथं ऑलरेडी कंपनी आहे. पण इकडच्या साईडला होईल. आता पुढे जाऊनच आपल्याला कळेल झाली का नाही. इकडं रोडचं काम जोरात चालू आहे. आम्ही लहानपणी याला खेकडा गाडी बोलायचो, खेकडा गाडी. तर इकडं मार्बलचं अजून एक दुकान आहे. मंदिरं वगैरे आहेत मार्बलची इथे भेटतात. हे इथं अवेलेबल आहेत, तुम्हाला पाहिजे असेल मंदिर वगैरे, मार्बलचं मंदिर. जबरदस्त मार्बलचं मार्केटच उभं राहिलं इथे. असं सेम मार्केट शहाडला आहे, शहाडला वेस्टला असं मार्केट आहे मार्बलचं. इथं पण बरंच झालं, बदलापूरला पण आहे, पण इथं पण बरंच मार्बलची दुकानं दिसतात आहेत. त्या पुढं पण मार्बलची दुकानं आहेत पूर्ण, ही लाईनच पूर्ण मार्बलची आहे.
हा कल्याण रोड आहे का? कल्याण रोडच बोलतात त्याला माझ्या मते. या रोडचं नाव मी विचारलं, कल्याण रोड नाही ॲक्च्युली, खंबालपाडा रोड दिलेलं आहे. खंबालपाडा रोड नाव आहे याचं, लक्षात ठेवा. मार्बलची दुकानं याच रोडला आहेत. तुम्हाला मार्बल वगैरे पाहिजे असेल तर. समोर गॅस पेट्रोलचं दुकान आहे. तिथलं गॅस बोलतात. अमेरिकन झालो आपण, आपण गॅस बोलायचं आता, पेट्रोल नाही बोलायचं. हो, या एरियाला खंबालपाडा बोलतात, खंबालपाडा गाव म्हणून बोलतात. आणि त्या एरियात आपण आलेलो आहे. बाजूलाच एक फॅमिली रेस्टॉरंट आहे आणि तिकडं त्या साईडला बिल्डिंग दिसतात आहे. बघू आतमध्ये थोडं जाऊन आपण. माझ्या मते आपण चुकीच्या रोडवर चाललेलो आहे, पण बघू आतमध्ये जाऊन Development दिसते का. या साईडला पण रोड चांगला आहे, अजून सिमेंटचा नाही, डांबराचाच आहे, पण रोड चांगला आहे. पुढं थोडं आल्यावर बिल्डिंग्स वगैरे लागल्या. सगळे मेडिकल स्टोअर्स वगैरे, हार्डवेअर स्टोअर्स, सगळ्या प्रकारची दुकानं आहेत. तर मार्केट भरपूर आहे. तिकडे लांब दिसतं का, भरपूर बिल्डिंग झाल्या आतमध्ये. तिकडे भरपूर बिल्डिंग झाल्या आहेत आतमध्ये त्या साईडला. चिकन मटनची दुकानं सर्व ठिकाणी आहेत, भंगारवाल्याची दुकानं आहेत. Dombivli कट्टा बोलले. आणि शांत एरिया वाटतो असं, एकदम गजबज नाही वाटत सध्या तरी. नंतर लोकवस्ती झाल्यानंतर मग राहणार नाही तसं, मग नंतर गजबज होतेच. बदलापूरची परिस्थिती झाली तेच होणार शेवटी. पण आत्ता तरी एकदम शांत वाटतं एरिया. इकडे शाळा कॉलेजेस पण असतील, काही स्टुडंट्स मला दिसतात आहेत. हे बघा समोर लिहिलेले आहे I love Khambalpada. हे बघा समोर मला काही शाळेच्या बसेस येताना दिसतात आहे. आणि इकडे बघा त्या साईडला किती मस्त बिल्डिंग तयार झाल्या, चांगल्या चांगल्या बिल्डिंग तयार झाल्या. हे बघा हे शाळेची बस, म्हणजे इकडं पुढे शाळा असली पाहिजे. इकडं पण एक सुपर मार्केट आहे, श्री महाकाली सुपर मार्केट. तर सुपर मार्केट जागोजागी आहे. आणि पुढे जाऊन बघू किती Development झालेली आहे.
आणि मी ठाकुर्लीमध्येच आहे का, Dombivli च्या हद्दीत बिलकुल घुसलेलं नाही. जे ठाकुर्लीच्या आणि कल्याणच्या मध्ये जो भाग आहे ना तिथंच फिरतोय. सगळीकडे बिल्डिंगचं काम चालूच आहे. इकडे पण बिल्डिंग तयार होते. खूप नवीन नवीन बिल्डिंग आहेत या, आत्ता डेव्हलप झालेल्या आणि आत्ता तयार होतात त्या. इकडे या साईडला आहे. इकडे एक नाला पण आहे, तो नाला तिकडे जातो, खाडीमध्ये मिळतो. अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, तुम्ही कुठेही घर घ्याल ना, फ्लॅट घ्याल ना, उल्हास नदीपासून दूरच घ्या. जेवढं दूर घ्याल तेवढं चांगलं. हां, समोर एक मंदिर आहे, मार्बलचं मंदिर बनवलेलं आहे समोर आहे. हे बघा, इथं काय बिल्डिंग आहेत जे अजून म्हणजे रेडी झालेले नाहीत. भरपूर जुन्या दिसतात बिल्डिंग. आणि ही टेकडी ना तुम्हाला कल्याण स्टेशन संपल्यानंतर बघा मेट्रो जंक्शनच्या बाजूला ही टेकडी दिसते, टेकडी. इकडं थोडा स्लम एरिया आहे आणि इकडं जवळ आहे रेल्वे लाईन, पण जायला रस्ता नाही, थोडी पायवाट वगैरे असेल तर तिकडे जायचं नाही आपल्याला. पण हे बघा, ह्या त्या बिल्डिंग आहेत जे अजून रेडी नाही झालेल्या, अजून खूप जुन्या वाटतात ते. या साईडला झालेल्या आहेत बिल्डिंग आणि हे काय राहणारच नाही, इथे पण बिल्डिंग उभीच राहणार. तर आपण परत जायचं त्या साईडला, तिकडून जायला नको, उगाच घाण असेल. पण खूप मस्त रेसिडेन्शियल एरिया तयार झाला इथे, खूपच जबरदस्त आणि खरोखर राहण्यासारखं ठिकाण आहे. पुढं खूप चांगलं होईल डेव्हलप. काही जुन्या बिल्डिंग आहेत, काही नवीन झालेल्या आहेत. जुन्या बिल्डिंग खूप कमी आहेत, नवीनच जास्त आहेत. मित्रांनो, जेवढ्या पण जुन्या बिल्डिंग असतात ना त्या बिल्डिंगचं टेन्शन नाही घ्यायचं आहे. जुनी बिल्डिंग जरी असेल ना ती रिडेव्हलप होते आणि जे बिल्डर्स रिडेव्हलप करतात ते तुम्हाला भाड्याने रूम फ्लॅट पण देतात, भाडं पण देतात. तर ते करताना ते लक्षात ठेवायचं की बिल्डर भाड्याने फ्लॅट वगैरे देतोय का नाही. तर जुन्या बिल्डिंगचं टेन्शन नाही घ्यायचं, ते रिडेव्हलप होतात. पण शक्यतो नवीन बिल्डिंगच चूज करा. हा मित्रांनो, ही समोर आहे ना, ही ग्रीनवूड इंटरनॅशनल स्कूल आहे, CBSE affiliation, CBSE बोर्डची. इथं समोर पूर्ण ती स्कूल आहे. इथं या आलं खंबलपाडा आहे ना त्या बाजूलाच आहे. आता इकडे थोडं पुढं आल्यानंतर रोड खाली वाटतो, दोन्ही साईडला बिल्डिंग वगैरे नाही दिसत आहे, जरा मोकळा एरिया आहे. इकडे ह्या साईड ट्रक्स वगैरे, जीप वगैरे उभे आहेत तिथं, गाड्या वगैरे उभ्या आहेत तिथं.
आता पुढे जो रोड जातोय ना, त्या रोडला पुढं आपल्याला कल्याण मेट्रो जंक्शनला जाणारा रोड भेटेल. I hope so. मी पहिल्यांदा इकडे येतोय, <laughs> ह्याच्या आधी नव्हतो आलो. Let's see. हे इकडं गाव आलं असेल, गावठाण असेल हे पुढे. हा गावठाण एरिया असेल कदाचित तिथला. बघू पुढे जाऊन. I was right, हाच रोड जातो तो मेन रोडला लागतो. मीच कन्फ्यूज होतो, कारण मी गुगल मॅपवर बघितलेलं, पण इथं प्रत्यक्षात आलं ना थोडं माणूस गडबडतो, <laughs> समजत नाही. कारण गुगल मॅपवर जे मॅप असतो खूप जुना असतो आणि आता चेंजेस झालेले असतात, त्यामुळं. बघू पुढे जाऊन. हे बघा, हा तो रोड, हा रोड जातो मेट्रो जंक्शनला आणि समोर तर रेल्वे पटरी कल्याणी आणि ठाकूर्लीच्या मध्ये. आपण मेट्रो जंक्शनकडे जाऊ आता. आणि बघा मध्ये झाडं लावलेली आहेत, ते एक्झॉटिक प्लांट्स सेम खजुरासारखे वाटतात. माझे वडील म्हणतात खजूर नाही येते, पण तसेच वाटतात. सगळीकडे हीच झाडं लावली आहेत. बाजूला मार्केट एरिया, दुकान वगैरे. इकडं पण बिल्डिंग्स झालेल्या आहेत. समोर बँक आहे, DNS bank. पहिले इथे असं फील्ड होतं, राईस फील्ड होतं वाटतं, राईस पॅडीज होती, मला लक्षात येतो. पण या एरियात आम्ही कधी फिरायला पण नव्हते येत. राईस पॅडीज आणि एकदम हिरवळ होती. केमिस्टची दुकानं सगळं. बिल्डिंग्स पण मस्त झालेल्या आहेत ना. हे बघा इथे समोरच असल्यामुळे थोडं लोकलचा आवाज येत असेल. हे बघा, एकदम म्हणजे मस्त वाटतं. एरिया डेव्हलप झालेला आहे. आणि इथून मेट्रो जंक्शन किती लांब आहे मला माहीत नाही, पण पुढं पण भरपूर बिल्डिंग झालेल्या आहेत. इथे एक बस स्टॉप दिसतं, पण बस येते का नाही माहीत नाही, मला बस नाही दिसली अजून, बघायला पाहिजे. आणि इथे जे मंदिर आहे ना, हे खूप जुनं मंदिर आहे. तिथे एक पानपोई पण आहे, गावदेवी मंदिर आहे.
कचोरे कोळीवाडा. हे चांगलं केलं आहे ना, ह्या भिंतीवर सगळा आपले मोठे मोठे पर्सनॅलिटीज ज्यांनी आपल्या देशासाठी चांगलं काम केलं आहे, महान व्यक्तिमत्व, त्यांचे जे इथं फोटो वगैरे काढले ना, ते खूप चांगलं केलं. कारण की लहान मुलं ते वाचतात ना, त्यांच्या मनात ते फोटो राहतात. आपण म्हणजे लहानपणी फोटो बघितले पुस्तकांमध्ये, ते कसे अजूनसुद्धा आपल्या लक्षात येत ते फार जरुरी आहे. हे खूप चांगलं केलं त्यांनी. तेव्हा सत्यजित रे, खूप लोकांना सत्यजित रे माहीत नसतील कदाचित, पण ते खूप मोठे डायरेक्टर होते बंगालचे. म्हणजे एवढे की India मधले जेवढे फेमस डायरेक्टर आहेत ना, त्यांच्यामध्ये सगळ्या मोठ्या डायरेक्टरमध्ये येतात ते. आणि बाहेरची लोकं जर तुम्हाला बोलतील ना की India चा कुठला डायरेक्टर माहिती आहे, तर ते बोलते सत्यजित रे. हे बघा, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, रतन टाटा, जबरदस्त. या इथे जे बसेस जातात ना, त्या स्कूल बस आहे. इतर कुठली बस मला दिसली नाही इथून. कल्याणवरून इथं बस येते का मला माहीत नाही, पण येत असली तर बसेस चालू झालं तर अजून चांगलं आहे. आता मेट्रो जंक्शनच्या जवळ पोचलेलो आहोत आपण. पहिले इथे एक खदान होती त्या डोंगरांमध्ये, आणि तिथं लहान लहान मुलं पोहत असायची. आता ती खदान नसेल, इथेच होती ती खदान. या इथे हे गेट दिसतं ना, त्या बाजूला डोंगर आहे, त्या डोंगराची इथेच खदान होते आणि ट्रेनमधून दिसायची ती खदान. तेव्हा इथे एक कोळीवाडा आहे, कचोरे कोळीवाडा प्रवेशद्वार, आणि समोर एक कॅफे, स्काय हिल कॅफे. तर हिल एरिया ना, तिथं थोडंसं स्लम एरिया टाईप आहे, पण ह्या बिल्डिंगही मस्त झालं आहे. तुम्ही बघा किती मस्त वाटतं रोड. तिथं बिल्डिंगच्या गेटवरच लिहिलं आहे मोहन सृष्टी. हा ही बिल्डिंग आहे ते मोहन सृष्टी, हे सेम आहे वाटतं. आणि ते मोहन पाम वगैरे, मोहन नावाच्या बिल्डिंग आहे त्यांचंच आहे, त्या बिल्डरचंच आहे कदाचित. या सगळ्या बिल्डिंग त्यांच्या वाटतं. आणि पहिल्या ज्या बिल्डिंग झाल्या त्यामध्ये आहेत ह्या. इकडे पण चांगले फूड स्टॉल वगैरे, हॉटेल वगैरे आहेत, छोटे छोटे रेस्टॉरंट आहेत, कोल्ड्रिंकचे कोल्ड्रिंक वगैरे आहे. आणि इथून मेट्रो जंक्शन खूप जवळ आहे, त्यामुळं अजूनच चांगलं.
हे बघा, इथे एक शाळा आहे, Holy Faith English high school. इथं आतमध्ये स्कूल आहे, आतमध्ये स्कूल आहे. जाऊ. हे बघा मित्रांनो, प्रत्येक घरावर काही ना काहीतरी पेंटिंग काढलेली आहे. तिथे बर्ड आहे, तिथं काहीतरी लेडीजचं चित्र काढलेलं आहे, इथं पण काहीतरी ग्रॅफिटी वगैरे काढले. आणि प्रत्येक घरावर आहे ना काही ना काहीतरी पेंटिंग वगैरे काढलेले आहे. म्हणजे गरिबाचं घर जरी असलं तरी ते सुंदर दिसायला पाहिजे. ते कोणी काढलं माहीत नाही, पण एकदम सुंदर. म्हणजे रिओ दी जनेरो असतं आपलं ते कुठले, हा रिओ दी जनेरो, बरोबर, रिओ दी जनेरो ब्राझीलचं. तिथे जसं एरिया ना तसा वाटतो हा, छोटासा पण तसाच वाटतो. हा मित्रांनो, हा जो रोड येतो ना तो मेट्रो जंक्शनकडून येतो. त्या उंच उंच बिल्डिंग मेट्रो जंक्शनच्या बाजूच्या आहेत. आणि इकडे भरपूर Development झाली आहे या साईडला. हा रोड जातो कल्याण स्टेशनकडे आणि इकडे तुम्ही रिक्षानी बसने पण जाऊ शकता. आणि हा जो पूल आहे ना, हा जुनाच पूल आहे ॲक्च्युली, हा इथं समोर. आणि त्या पुलाचं नाव दिलेलं आहे आई तिसाई देवी उड्डाण पूल. तर हा पूल नवीनीकरण झाला आहे याचा. पहिले जुना पूल पाडला कारण तो धोकादायक झाला होता. तर हा रोड आहे तो जो पुण्यालाही जातो. पुण्याला जाताना पण ह्या रोडवरून जातो. मी जातो जेव्हा गाडीतून तेव्हा पुण्याला या रोडवरून जातो. कल्याण स्टेशनला भरपूर काम चालू आहे बघा. पूर्ण हे स्टँड पण बंद आहे आता. स्टेशनच्या बाहेरचा नजारा हा का MMRDS आहे, KDMC आणि MMRDAचं काम आहे सगळं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, खूप जरुरी आहे, त्यामुळे आम्हाला थोडी प्रेरणा मिळते. आणि शेअर करायला पण विसरू नका. मी Thakurli फिरलो, जो एरिया डेव्हलप होतो ठाकूर्लीचा तो तुम्हाला दाखवला. I hope तुम्हाला आवडला असेल. मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. प्लीज माझे जुने व्हिडिओ पण बघा. Okay, thanks for watching. मी तुम्हाला अशाच परत चांगल्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.